शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण माझ्या शेतीच्या प्रयोगातील एकविसाव्या भागामध्ये मौजे गोविंदपूर तालुका कळंब येथील श्रीयुत राघवेंद्र मुंडे यांच्या शेतात आज आलेलो आहोत आपण. आपण बघू शकता की इकडं भेंडीचा प्लॉट आहे. या साईडला अं, गवारी आहे. खाली बघितलं गेलं तर खाली मिरची दिसते अं, पालक दिसतोय. पलीकडं म- मुळा आहे. आणि त्या आपल्या समोरच्या भागामध्ये शेपू परत मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. तर ही जी वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला घेतात आणि विशेष म्हणजे ह्या भाजीपाल्याचं एकमेकाचं सहकार्य म्हणजे एक किडी दुसऱ्या पिकावर येत नाही किंवा दुसऱ्या पिकावरची किडी एका पिकावर दिसून येत नाही. अशा पद्धतीची एक सायकल पद्धतीनं अं, भाजीपाल्याची लागवड आपल्याला दिसून येते. आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. मुंडे सर नमस्कार. आता हे जे सगळं आपण केलंय हे तुम्ही म्हणजे अं, कसं सुचलं किंवा तुम्हाला कुणी कशा पद्धतीनं असं वेगवेगळी पिकं असं हे केलेलं
हं. लावताना सर आपण अर्धा एकर भेंडी लावली.
अच्छा.
अं, पटापट चार फुटावर लावली.
बरोबर.
त्याच्यातून उत्पन्न बी चांगलं भेटायला लागले.
हा. आतापर्यंत किती निघालं भेंडीच्या तोडा
एक अं, चाळीस कॅरेट माल निघाला.
चाळीस मिनिट आता पलीकडे तुमचं वांग्याचं क्षेत्र दिसून येतं तिकडे भेंडीच्या पलीकडून.
हं. अर्धा एकर प्लॉट होता वांग्याचा.
अर्धा एकर प्लॉट आहे. अं, त्याचं कसं काय झालं?
त्याचे पैसे चांगले झाले. हा उन्हाळ्यातले.
पैसे चांगले झाले. आणि खर्च आणि अं, उत्पन्न याचा ताळमेळ वांग्याच्या बाबतीमध्ये कसा झाला तुम्हाला?
उन्हाळ्यातले पैसे चांगले झाले. खर्च कमी झाला आणि पैसे जास्त झाले.
पैसे चांगले. बरे उन्हाळ्यामध्ये समजा ज्यावेळेस तुमचं वांगा चालू होतं त्यावेळेस पाण्याचं नियोजन कसं केलं? कारण पाण्यात ड्रिपवर होतं.
ड्रिपवर होता.
पण या वर्षी जर बघितलं आपण तर पाण्यामुळे आपल्याकडचं ऊसाचं क्षेत्र कमी झालंय.
हां. हो.
पण त्याला तुम्ही पाणी पुरवलं. कसं पण काय काय केलं त्याच्यासाठी?
आपलं बोर दोन तीन तास चलत होतं.
अच्छा.
त्याच्यावर टप्प्याखाली टप्प्याखाली चलविलं.
हा म्हणजे थोडं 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 हे करते.
हां.
साठवून चालू आहे.
हां.
आता आज काय आपण बघायला लागलो की भेंडी झाला इकडे गवारी पण चालू आहे. पलीकडचे शेपू पण आता तुम्ही पाठवून दिलंय सगळंच हे झालं.
हो.
तर ही जी आहे ही समजा पालेभाज्या आहे हे सगळं सकाळ सकाळ तोडावं लागतं याला. मग हे तोडायचं नियोजन कसं करता?
सकाळी लवकर जेवा सकाळी लवकर जेवावं लागतं.
सकाळी लवकर येऊन तोडता.
हं.
तुम्हाला ह्याच्यात मदत कोणा कोणाची?
अं, दुसरी दोन माणसं आणि आपण घरचे दोन. चार माणसं.
चार माणसं म्हणजे मजूर दोन आणि घरचे दोघं जण.
हं. हं.
म्हणजे अं, घरच्या माणसाच्या सहकार्याशिवाय हे होणं शक्य नाही.
नाही नाही.
म्हणजे हे सगळं दिसून येत याच्यात.
हो.
पण आता ही गवारी तोडायचं समजा भेंडी तोडणं तरी समजा थोडंसं जरा सोपं पडतं पण गवारी तोडायचं म्हणलं की त्याला बसूनच तोडावं लागेल आता पहिल्यांदा.
बसून बसून बसून.
आणि ते एकदम किचकट काम आहे.
तेच का.
त्याच्या बाबतीत कसं नियोजन करणार तुम्ही?
बायाले दहा रुपये किलो न तोडायला हं.
दहा रुपये किलोनं तोडायला. आणि जर समजा अं, हे जर मार्केट थोडंसं पडलं कारण हे दोन्ही बी किचकट काम आहे लेबरवर आधारित काम आहे मग ही ज्यावेळेस भाव पडतील त्यावेळेस कसं तुमचं नियोजन करणार?
भाव जर लईच वीस रुपये किलो विकायला लागली तर मग डायरेक्ट रुटर करून टाकायचं.
डायरेक्ट म्हणजे काढून टाकायचं.
हां काढून टाकायचं.
अच्छा.
आणि अं, तुम्हाला अपेक्षित ह्या गवारीमधून किती पैसे येण्याची अपेक्षा आहे?
आता सध्या मार्केट कडकच आहे.
हम्म.
हां.
आता काय भाव चालू आहे बाजारभाव?
आता चांगला माल साठ रुपये किलो जाते.
अच्छा वा मस्त. आणि आता भेंडीचे जवळपास एक पाच पाच तोडे झाले तुमचे.
हो पाच हं.
पाच तोडे झाले. तर आता इथून पुढे किती होईल अजून तुम्हाला अशी अपेक्षा?
आता हे दसऱ्यापर्यंत चालतंय प्लॉट फवारणीला जर सांभाळला दसऱ्यापर्यंत चालतंय.
हा. म्हणजे आतापर्यंत थोडं म्हणजे एवढं प्रतिकूल मागच्या दोन आठवड्यामध्ये जेवढं प्रतिकूल वातावरण होतं आपल्याकडे ढगाळ वातावरण होतं सारखा पाऊस चालू होता.
हो.
एवढं असून सुद्धा तुम्ही हा प्लॉट तुम्ही अशा उत्तम रीतीने आणलेला आहे.
हो.
आणि अपेक्षा अशी आहे की अजून तुम्ही दसऱ्यापर्यंत म्हणजे तुम्ही अजून अशाच पद्धतीने चांगला प्लॉट तुम्ही दसऱ्याच्या पुढे पुढे नेऊ शकता.
शेवटच्या एक महिन्यामध्ये जरा माल कमी होईल.
शेवटच्या म्हणजे हाताला तो जरा थोडासा तोडायला हे होतं त्यावेळेस त्यावेळेस.
हं. माल कमी होत आहे.
तर किती होईल माल तुम्हाला अजून ते?
तरी शंभर एक कॅरेट माल निघाला.
शंभर कॅरेट माल मस्त. तर शेतकरी बंधूंनो आपण ज्यावेळेस विचार करत असतो की आज चर्चा चालू असते शेती परवडत नाही मजुरीचे भाव अं, आकाशाला भिडलेत वगैरे हे सगळं जरी असेल आणि करण्याची इच्छाशक्ती असेल तर आपण मुंडे साहेबाकडे बघू शकता कशा पद्धतीने त्यांनी आपली शेती ही आर्थिक संपूर्णता आणलेली आहे संपन्नता आणलेली आहे. आणि याच्यातूनच अं, त्यांचा चरितार्थ तर भागतोयच परंतु समाजात सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं नाव घेतलं जातं. की बाबा एक अं, चांगला बागायतदार आहे चांगलं उत्पन्न घेतात कष्ट कष्ट करा कष्टाळू माणूस आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उत्पादन ह्या खर्चांचा कमी आहे. आपल्यासोबत गोविंदपूरचे कृषी सहाय्यक श्री जाधव साहेब आहेत. जाधव साहेब काय सांगाल तुम्ही ह्या बाबतीत?
माझं शेतकरी बंधूंना नमस्कार. सगळ्यांना एकच सांगणं आहे की कमी क्षेत्रात आता लँड होल्डिंग तर कमी होत चालली आहे दिवसेंदिवस पण कमी क्षेत्रात नियोजनबद्धरित्या जर आपण काम केलं आणि कुठलाही घटक व्यवस्थितरित्या मनापासून राबवला तर नक्कीच त्याच्यात आर्थिक संपन्नता आहे असं यांच्या आपण लाईव्ह बघतोय यांच्या उदाहरणावरून दिसून येतं. त्याच्यामुळे शेती परवडत नाही असं नारा लावण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करावं. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी या म्हणीप्रमाणे प्रत्येकानं जर स्वतः झोकून दिलं शेती लँड होल्डिंग कमी असताना जरी नियोजनबद्ध रीतीने जर काम केलं तर नक्कीच परवडेबल आहे असं यांच्या उदाहरणावरून दिसतं.
तर शेतकरी बंधूंनो आपण बघतोच आहोत जर अशा पद्धतीचे मार्गदर्शक आणि अशा पद्धतीचे शेतकरी जर असतील तर त्या शेतकऱ्याला कधीही काही कमी काही कमी पडणार नाही असं ह्याच्यातून दिसून येतं. तर सर्वांना परत एकदा अं, आवाहन की आपल्या उत्पन्न वाढविण्यापेक्षा उत्पादन खर्च कसा कमी करता येईल याच्यावर अं, लक्ष देऊन आपलं उत्पन्न घ्यावं. धन्यवाद.
धन्यवाद.